हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
दुगावला जागतिक महिला दिनानिमित्त वीरांगना महिलांना सन्मानपत्र वाटप. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातील दुगाव येथे आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिला विकास सामाजिक संस्था महाराष्ट्र यांच्या वतीने एक छोटेखानी महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यातून विधवा महिलांना वीरांगना सन्मानपत्र देण्यात येऊन गौरविण्यात आले. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून सौ मंगलाताई भंडारी व दुगाव संपर्क प्रमुख शरद वानखेडे, राहुल बागुल, दीपक साळवे, माधव यशवंते, तेजस्वी वानखेडे, स्वातीताई साळवे, सुनीता निर्भवने, अरुणा बागुल, सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक व दुगाव गावातील प्रतिष्ठित नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. युवा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी भारत गांगुर्डे, दुगाव.
आज महिला दिवस आहे, यातर्फे आज आपण वीरांगना सन्मान सोहळा ठेवला आहे दुगाव येथे. वीरांगना म्हणजे ज्या महिला आहेत त्यांचे पती गेल्यानंतर त्यांनी किती संघर्ष केला, एकटीने संसार चालवला, एकटीने मुलांना शिकवलं, लग्न केलं, एकटीने कोणी 20 वर्षापासून, कोणी 30 वर्षापासून, कोणी 10 वर्षापासून एकटीने संघर्ष केला, एकटीने संसार चालवला. आज जे दोन असतात नवरा बायको, त्यांचं घर व्यवस्थित चालत नाही. आज बिचारी माऊलीनी एकटीने घर प्रपंच चालवला, मुलांना शिकवलं, चांगले संस्कार दिले, चांगल्या हिमतीने ती लढली, म्हणून ह्या महिलांना वीरांगना हा नाव दिलेले आहे. आजपासून तुम्ही पण सगळ्यांनी जे असतील पुरुष वर्ग, महिला वर्ग, त्यांनी ठरवायचं विधवा नाही बोलायचं. आजपासून मनात ठराव करायचा, वीरांगना शब्दच वापरायचा, विधवा कोणीच बोलायचं नाही. तुम्हीच ठरवायचं, आज त्यांना मान सन्मान द्यायचा, विधवा नाही बोलून वीरांगना शब्द वापरायचा एकमेकीला पण आणि सगळ्यांनी आजपासून ठरवून घ्यायचे. कारण आज जे जोडीने संसार चालवतात त्यांच्या घरात वनवन होती, काही हे काय झालं ते व्यवस्थित चालत नाही. आज बिचारी माऊलीने एकटीने संसार चालवला, बरोबर, मुलांना शिक्षण शिकवलं, लग्न केलं, एकटीने काय तिला अडचण आली असेल बिचारीला तिलाच माहिती. म्हणून वीरांगना वीरांगनासारखीच लढली, ती वीरांगनासारखीच राहिली, म्हणून वीरांगना शब्द वापरायचा, विधवा शब्द कोणीच वापरायचा नाही आजपासून.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आत्ता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा 8 वाजता डेन केबल 193 आणि 194 नंबरवर.